केडीएमसीतील तीन अधिकाऱ्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या तिघांना लाच घेताना thane लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडून अटक केली आहे. पालिकेचे घनकचरा विभागाचे अधिकारी वसंत देवळूरकर आणि सुदर्शन जाधव यांना अटक करण्यात आली असून आजारी कर्मचाऱ्याला कामावर रुजू करण्यासाठी 25 हजार रुपयांची मागणी केली होती. गुरुवारी 25 तारखेला दोघांना 20 हजारांची लाच घेताना लाचलुचपत विभागाने अटक केली असून केडीएमसीच्या सहाय्यक अभियंता रवींद्र आहिरे याला बांधकाम परवानगी देण्यासाठी बांधकाम व्यावसायिकाकडून 40 हजार रुपये लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. आतापर्यंत केडीएमसीमधील अधिकारी व कर्मचारी लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकले गेले आहे.